नमस्कार मित्रांनो, गाई आपल्या एक एक दीड दीड वर्ष खाली राहतात किंवा 6 महिनं, काही गोट्यामध्ये 8 महिनं गाई खाली राहतात, गाई घाण टाकतात. यामागचं काय कारण आहे माहिती आहे का मित्रांनो? शेतकऱ्याचा हलगर्जीपणा. गाई वेल्यानंतर एकच टार्गेट राहतं. म्हणजे ही गोष्ट माझ्या गोट्यात सुद्धा होत होती की गाई वेल्यानंतर एकच टार्गेट, फक्त दूध पिळायचं. गाईला 3 महिन्यापर्यंत बघायचंच नाही. म्हणजे गाईच्या पिशवीकडं तर विषय लांबच, म्हणजे पिशवीचा विषय तर लांबच, पण गायच्या मिनरल मिक्सचर पावडर, कॅल्शियम असू द्या, फॉस्फरस असू द्या, ह्या गोष्टीसुद्धा गायला व्यवस्थित दिल्या जात नाही. त्या फक्त काय खुराक द्यायचा, 2, 3, 4 किलो जे की आपण गोळी पेंड असेल, भुसा असेल हे द्यायचा, वैरण मका द्यायची, बास. फक्त दूध सकाळ संध्याकाळ बादली भरली पाहिजे, एवढंच टार्गेट शेतकऱ्याचं 3-4 महिन्यापर्यंत. का? कारण शेतकऱ्याला माहिती आहे ना, 3 महिन्यापर्यंत काही चांगल्या प्रकारे दूध देते, 3-4 महिन्यापर्यंत चांगल्या प्रकारे दूध काढायचं. आणि 3 महिन्यानंतर गाय हिटवर नाही आली की डॉक्टरांना बोलवायचं. मग डॉक्टरांना औषधांची चिठ्ठी लिहून दिली, पावडर लिहून दिली की डोळं पांढरं करून बसायचं. का? कारण त्या टायमिंगला दुधाचा पगार कमी आलेला असतो ना, कारण दूध कमी झालेलं असतं, गाय हिटवर येत नाही त्या. मग त्या टायमिंगला डॉक्टर म्हणतो की औषध सोडावं लागेल, हे इंजेक्शन मारावे लागेल, पावडर चारावी लागेल, पिशवीच कमजोर आहे, घाण टाकते. कधी समजतं 3 ते 4 महिन्यानंतर. का? कारण त्या टायमिंगला गाय हिटवर आली नसते. जर प्रॉपर जर नियोजन असेल तर 4 महिन्यामध्ये आपली गाई, 4 महिन्यामध्ये आपली गाई हिटवर येऊन गाभण राहिली पाहिजे. म्हणजे गाई गाभण पाहिजे आपली तिथं. पण आपल्या शेतकऱ्याचं कसं आहे, नाही बघू 4 महिन्यानंतर निवांत. आणि 4 महिन्याचं 8 आणि 8चं 12, म्हणजे वर्षभर वर्ष कसं जातं ना हे समजत नाही शेतकऱ्याला आपल्या. आता बघा मित्रांनो, आपण गोट्यामध्ये मॉक्सिवेलचा वापर केला होता, त्याचं कारण काय? आता आपण 5 दिवसापूर्वी मॉक्सिवेल सोडलं होतं गायच्या पिशवीमध्ये, व्हाईट कलरची घाण टाकत होती. त्याच्या आधी 8 दिवसापूर्वी आपण सोडलं होतं लिक्झन आयु. विषय काय आहे की लिक्झन आयुचा वापर आपण केला पण रिझल्ट भेटला नाही. 60 ते 70% रिझल्ट भेटला, पण तरीसुद्धा व्हाईट कलरची घाण टाकतच होती गाय. गायीनं घाण टाकणं बंद झालं पाहिजे ना, पण गाई व्हाईट कलरची घाण टाकतच होते. म्हणून आपण काय केलं की मॉक्सिवेलचा वापर केला आणि मॉक्सिवेल 5 दिवसानंतर बघितलं की काचेसारखा डिस्चार्ज म्हणजे सोट पडायला लागला. म्हणजे जे की व्हाईट कलरची घाण होती ती पूर्णपणे बंद झाली, म्हणजे जी तयार होत होती घाण ती बंद झाली मित्रांनो. मॉक्सिवेलचा इथे रिझल्ट भेटला. आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही मार्केटिंग करताय किंवा कंपनीचं कुठल्या, आपल्याला काही घेणं देणं नाही मित्रांनो कंपनीचं. आपल्याला फक्त शेतकऱ्यांना जो लॉस होतोय, जो शेतकरी हलगर्जीपणा करतोय ना, शेतकऱ्यांना माहीत नाहीत औषधं कधी कोणती आणि कशी वापरायची, यावरती आपण व्हिडिओ बनवतोय की आपण सगळ्यात महत्त्वाचं गायच्या पिशवीवरती काम केलं पाहिजे, तर गाय हिटवर येणार आहे. तुम्ही जर नुसतंच गायलावर गोळी पेन टाकली, भुसा टाकला म्हणजे गाय प्रॉपर नसते मित्रांनो, गाय आतनं कमजोर झालेली असते. शेतकऱ्यांना काय काही वर्षे वर्षे गाय हिटवर येत नाही, त्या वर्षानंतर समजतं गायच्या पिशवीत औषध सोडल्यानंतर बादा बादा घाण पडते, म्हणजे वर्षभर त्या गायीच्या पिशवीमध्ये घाण साठलेली असते. किती प्रकारचे घाण इन्फेक्शन झालेलं असतं हे शेतकऱ्याला माहीतच नाही आणि गाय हिटवर येत नाही. अरे थोडा तरी विचार केला पाहिजे आपल्या शेतकऱ्यांना, थोडा तरी, की आपण 4 ते 5 महिन्यात आपली गाई गाभण पाहिजे, तिथं आपण 5 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर आपण त्या गाईच्या पिशवीत हात टाकून चेक करतोय की गाईची पिशवी व्यवस्थित आहे का. डॉक्टर सांगतात कमजोर आहे, औषध सोडून घ्या. औषध सोडल्यानंतर व्हाईट कलरची किंवा लाल कलरची घाण पडायला सुरुवात होते, त्या टायमिंगला समजतं की गाईच्या पिशवीमध्ये इन्फेक्शन आहे. पहिल्या 2 महिन्यात ते 3 महिन्यात मित्रांनो, पहिल्या 2 ते 3 महिन्यात गाई आपली पिशवी क्लिअरच पाहिजे. या पहिल्या महिन्यात आपल्या गाईची पिशवीची सगळी औषध सोडून घेतलं पाहिजे, पिशवी क्लिअरच पाहिजे पहिल्या महिन्यात. आणि 2 महिन्यात मित्रांनो, 2 ते 2.5 महिन्यात आपली गाई लागून निघाली पाहिजे, आपली गाई लागून निघली पाहिजे. ह्या गोष्टीचं आपण थोडंसं माहिती करून घेणं गरजेचं आहे की औषधांची माहिती ही काय लय अवघड नाही मित्रांनो. आता मॉक्सिवेल तुमच्या गोट्यामध्ये जर व्हाईट कलरची घाण जर टाकत असेल, मॉक्सिवेल आणा, 150 रुपये किंमत आहे ह्या औषधाची, साधारणतः 130 रुपयापर्यंत आपल्याला भेटून जातं. आणायची आणि डॉक्टरांकडून सोडून घ्यायचं मित्रांनो. काय असेल तर डॉक्टरांचा चार्ज देऊन टाकायचा, सोडायचा फक्त. औषधांशिवाय दूध व्यवसाय हा पॉसिबलच नाही आजच्या कंडिशनना. जर तुम्ही जर वर्षे वर्ष जर गाई जर खाली सांभाळल्या किंवा खाली जर राहिल्या तर तुमचा गोठा हा प्रॉफिटमध्ये कसा राहील? आपला शेतकरी काय करतो की 1-2 लिटर गाई ज्या टायमिंगला आपण AI करतो किंवा भरतो त्या टायमिंगला थोड्याशा रिवर्स येतात 1-2 लिटरनं, आणि ह्या 2 लिटरसाठी वर्षे वर्षे गाई खाली सांभाळायला तयार आहे आपला शेतकरी. अरे जाऊ द्या मित्रांनो, 1-2 लिटरनं काय होतंय, पण तुमची गाय गाभण राहते. गाभण राहणं खूप महत्त्वाचं आहे आजच्या कंडिशनना. जर गाभण राहिली मित्रांनो तर तुमचं गोठा किंवा तुमच्या गोठ्याचं भविष्य हे चांगलं आहे मित्रांनो. नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेवा की एक टायमिंगला असं होतंय की आपण आता बघतोय इंस्टावरती किंवा फेसबुकवरती किंवा न्यूजवरती बघतोय की 15 गायींचा 20 गायींचा पूर्ण गोठा विकायला काढलाय. त्याचं कारण कसं आहे मित्रांनो की औषधांची अपुरं नॉलेज, औषधांची माहिती नाही आणि खर्च जास्त होतोय गोट्यामध्ये, प्रॉफिट होत नाही आणि यामुळं त्या शेतकऱ्यांना गोठा विकायला काढलाय. कशामुळं की औषधांची माहितीच नाही, फक्त दूध काढायचं, जोपर्यंत निघतंय तोपर्यंत काढायचं आणि दूध बंद झालं की काही विकून टाकायच्या. कित्येक गोट्यामध्ये हा प्रकार चालू आहे आणि भले मोठे कर्ज हे डोक्यावरती घेऊन बसल्यात शेतकरी अपुऱ्या नॉलेजमुळं, माहितीमुळं. त्यासाठी मित्रांनो माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण औषधांवरती माहिती देतोय की आपल्या गोठ्यामध्ये जे औषधं वापरतोय त्याचा रिझल्ट भेटल्यानंतरच मी व्हिडिओ टाकतोय. असं नाही की मी भले मोठे प्रत्येक औषधांची माहिती देत चाललोय. मला ज्या औषधांचा रिझल्ट भेटतो, जे औषधं प्रॉपर वाटतात त्याच औषधांची मी माहिती किंवा व्हिडिओ टाकतोय मित्रांनो. तुम्ही सुद्धा ते वापरलं पाहिजे.
कारण आपल्याला एकच टार्गेट आहे की गायी खाली राहिल्या नाहीत पाहिजेत, गायी पार्ट्या गायी विकल्या गेल्या नाहीत पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.